जल प्रदूषण थांबविण्याकरिता गणरायांच्या मूर्तीमध्ये तुरटी आणि फळ बियाणांचे वापर करा. अश्विनसिंह गौतम. स्वच्छ सर्वेक्षण माझी वसुंधरा नगर पंचायत अर्जुनीमोरचा अभिनव उपक्रम. भारतीय संस्कृती विविधतेने नटलेली आहे. अनेक सण आणि उत्सव भारतीय संस्कृतीच्या एकात्मतेचे दर्शन घडवितात. आपण साजरे करणारे सण आणि उत्सव पर्यावरणाला नुकसान पोहोचवू नये याकरिता आपल्याला नवीन विचारधारा वापरून परिवर्तन करिता एक पाऊल पुढे टाकावे लागेल. या पार्श्वभूमीवर स्वच्छ सर्वेक्षण माझी वसुंधरा नगर पंचायत अर्जुनी मोरचे ब्रँड अँबेसेडर अश्विनसिंह गौतम यांनी संपूर्ण नगरसह गोंदिया जिल्ह्यातील गणेश उत्सव मंडळ व गणेश भक्तांना आवाहन केले आहे. त्यांनी गणरायाच्या मूर्तीमध्ये तुरटी आणि फळ झाडांचे बियाणे टाकावे, जेणेकरून गणरायाची मूर्ती ज्या ठिकाणी विसर्जित करणार त्या ठिकाणचे पाणी तुरटीमुळे स्वच्छ राहील आणि फळझाडांचे बियाणे पाण्यात अंकुरित होऊन किनाऱ्यावर येतात आणि रोपटे उगवतो. यामुळे जल प्रदूषणावर आळा घालून वृक्ष लागवड करू शकतो. माझी वसुंधरा तर्फे मान्सून पूर्व अश्विनसिंह गौतम यांनी बीज संकलन अभियान राबविले होते. जमा झालेली बियाणे मूर्तिकार तसेच मूर्ती घरी स्थापना करणाऱ्या भक्तांना वितरित केलेत आणि अभियानाला सहकार्य करण्याची विनंती केली. त्याच्या अभियानाला सहकार्य देण्याकरिता नगरातील अठ्ठावन्न कुटुंब पुढे सरसावले. गणेश भक्तांकडून तसेच नगरवासियांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून माझी वसुंधरा नगर पंचायततर्फे आयोजित अभियानाची सर्वत्र प्रशंसा करण्यात येत आहे. गोंदिया प्रतिनिधी प्रशांत उके, News twenty four aapki awaz.